नमस्कार, मी Nitin Totare, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आपल्याला बरेच कमेंट आले होत्या की तुमचं जे रूम आहे तिकडं तुम्ही जिना लावलाय आणि वरती रूम जो बनवलाय तर तो कसा आहे ते आम्हाला बघायचं आहे. तर त्याच विषयावरती आज मी video बनवणार आहे. आणि मम्मी वरती आता काम करते, कारण जेव्हापासून आम्ही रूम घेतले वरती आम्ही गेलोच नाहीये. तर काही सामान होतं ते वरती आम्ही ठेवलंय, तर त्याचीच साफसफाई मम्मी आता करते. तर न टाइमपास करता मी आता डायरेक्ट वरती तुम्हाला रूम दाखवतो. चला आता समोरचा कॅमेरा लावतो आणि वरती जाऊया आपण. तर असा जिना आहे बघा वरती डायरेक्ट, आणि हा आपला बेडरूम आहे. तर वरती जिना लावून असं केलंय. तर मम्मी तिकडं साफसफाई चालू आहे, तुम्ही बघू शकता. वरती उभा आहे आणि हा जो जिना आहे तर बघा एवढा पेस आहे इथं. तर वरती आलो आणि वरती आल्यानंतर काही प्रॉब्लेम नाही इकडं, म्हणजे कोणी येऊ शकतो, जाडा बारीक काही नाही, आरामात येतो, एकदम मस्त केलं. आणि इकडे एक खिडकी काढली बघा, तर इकडनं पण उजेड येतो चांगला आपल्याला, मस्त खिडकी आहे. इकडनं अशी लावता पण येते, खोलता पण येते आणि हवा पण येते. आणि ह्या साईडला आणखीन एक खिडकी आहे, दोन खिडकी आहे.
हळू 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 पडतात.
तर खाली सामान्य पाय देऊन मी जरा सहन झालो. तर ही जी खिडकी आहे ही खूप चांगली खिडकी आहे, कारण इकडनं हवा मस्त येते एकदम.
पाय दोन्हीकडनं येते, तिकडून बी येते, इकडून बी.
हा, पण तिकडनं जरा ऊन येतो, उजेड येतो, हवा कमी येते. इकडनं मस्त येते एकदम, फुल भारी वाटते एकदम थंड थंड. आणि बाहेर तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवतो बाहेर बघा, गाव पण दिसतंय आणि सगळं हिरवं हिरवं एकदम मस्त मोकळी हवा येते. आणि वरती जो पत्रा आहे हा, तर इकडं गरम थोडंफार होतं, पण त्यासाठी हे आहे आपल्याकडं. म्हणजे जर कोणी अडचणीत समजा आता पाहुणे आले आपल्याकडं, तर त्यांना इथे झोपायचं म्हणलं तर त्यांच्यासाठी सोय मम्मीने करून ठेवली इथं.
आपण झोपायचं वरती, पाहुण्यांना
आणि पाहुण्यांना खाली ना आपण गरमीमध्ये वा वा.
म्हणजे मग पाहुण्यांना गरमीत ठेवतो का शहाणे? काय माहिती का, पाहुण्यांना खाली आणि आपण वरती झोपायचं असं म्हणायचं का? तुझं ऐकून मी पण तसंच बोलायचं.
कसं आहे माहितीये का, खाली आपण असा बडबड करतो, हे झालं ते झालं, तर पाहुणे कसे अरे कुठंतरी निवांत पडलो पाहिजे, आपल्या गप्पा चप्पा. म्हणजे आता वरती आले मस्तपैकी आपले कूलर लावला आणि संध्याकाळी काय गरम होत नाही, चार वाजले पत्रा एकदम थंड होतो, मजा येते एकदम, काय विषय नाही का.
पत्रा थंड. पण पाहुण्यांना खालीच ठेवायचं, आपण वर येऊन झोपायचं. आणि एवढे पाहुणे कोणते येणार आहेत? एवढी खाली जागा आहे, इथे जागा आहे,
तर मी फक्त मम्मीला म्हणलं पाहुणे आले तर मम्मी कशाला भांडण करते काय म्हणलं.
कशाला भडत मग तू असं का बोल?
मम्मी बोलते की पाहुण्यांनाच खाली झोपायचं आणि आपणच वरती काय घ्यायचं ते बघू पुढच्या पुढे, काय विषय नाही, तुम्ही काय राग मानू नका. मी फक्त एक्झाम्पल बोललो की असं काही खरंच नाही, तुम्ही जर माझ्या घरी आले,
नाही, हा आहे ना, हा मस्करी करतो आणि
हा जर तुम्ही खरंच आमच्या घरी आले तर तुम्हाला असं काही कधी झोपवणार नाही, टेन्शन घेऊ नका. आम्ही वाटलं असतं रोडवर झोपू, हा पण तुम्हाला घरात ठेवू.
ए पागल,
फुल खडके ऑफर एकदम. आणि असा नाही भेदभाव नाही करायचा. तर बघा
बोलतोच कशाला, बोलतोच कशाला.
काय नाही असंच बोलतोय, काय विषय नाही, एवढं टिंगल मस्ती चालू असते.
दहा बाय दहाच्या रूम मध्ये बारा बारा माणसांनी म्हणजे किती पाहुणे आले तरी झोपलो त्याच्यामध्ये, एवढं सगळं पसारा असून.
हा
आणि आता एवढी मोठी जागा आहे आणि रोडवर झोपायची गरज नाही आणि वर झोपायची पण गरज नाही, कळलं?
अरे आपण गरीबच आहेत.
मग गरीबाच आहेत, पण समर्थ कृपेने आता मिळाले नाही एवढं मोठी जागा, तर मग कशाला बोलतो असं माझं म्हणणं.
अरे कोणला कोणला वाटत असेल की बाबा यांनी घर घेतलाय, अमका लाखाला घेतलाय, आता असेच झाले तसे झाले, गव्हर्नमेंट चढलाय, हे चढलाय, ते चढलाय, तर म्हणजे सांगू शकत नाही कोणत्या मना.
कुणाला काय वाटायचं ते वाटू दे, आपल्याला माहिती आहे आपण कसे, तर देवाला माहिती आहे. आणि जे नेहमी video बघतात त्या ताईंना पण माहिती आहे, आणि जे आजूबाजूचे बघतात video त्यांनी नेहमी जे आपल्याकडे येतात जातात त्यांना पण माहिती आहे कोण कसं,
मी तर तेच ना
सांगायची गरज नाही.
स्पष्ट दिसत नाही. जाऊ दे आता या विषयी काही बोलायचं नाही. तर रूम कशी वाटली तुम्हाला कमेंट मध्ये सांगा.
पुढ्याचं
आणि तुम्ही बघू शकता मी आता इथे उभं राहिले तर
आता हा रेनकोट कशात ठेवू?
एवढा अंतर आहे बघा,
आता लागत नाही ना रेनकोट, मग कशात ठेवू सध्या?
एवढा एवढा मी आरामात उभं राहतो. मम्मीच्या छोटी गॅप जास्त आहे आणि इकडे थोडा असं क्रॉस आहे या साईडला, हा पाणी जाण्यासाठी बरोबर.
याच्यात याच्यातच मांडते पाणी जाण्यासाठी. कसं
गळत वगैरे काही नाही, एकदम मस्त काम केलेलं. तर मम्मी बघू शकतो तुम्हाला सामान लावते बिचारी.
यांनी ना मला म्हणलं मम्मी वरती चल, म्हणलं बर, आणि मला वर आणून सोडलं आणि हा गायब झाला.
आणि
आणि नंतर मी फोन केला, कुठेच बाबा? म्हणतो जरा काम होतं, आलो आलो.
तर सगळं काम झालंच, मी आलेलो तर मलाही बरं वाटलं, आता मस्त वाटतंय.
हा तुला आता बरंच वाटेल ना, शहाणे. म्हणजे तो पण मदत करतो असं नाही, पण वरती मला आणून सोडलं खाली निघून गेला.
तर बघा केवढा कचरा निघलाय.
एवढं सगळं साफ केलं, हे बघ ही कोठी भरून ठेवले सामान, आणि जे लागत नाही ते त्याच्यामध्ये टाकले सगळं सामान. हा एक ड्रम आहे, हे सगळं परत नीट केलं, जे लागत नाही ते कचरा काढला बाजूला.
तर आता इथं मस्तपैकी जिमचं सामान बनवायचं,
हा
जिमचं सामान वर ठेवायचा, टाइमपास याच्यावरती व्यायाम करायचा.
हा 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 सकाळी उठा फक्त लवकर, गप्पा नका.
तर सकाळी आपण लेट उठतो असं मम्मीला म्हणायचंय, जे आहे ते आहे.
उठला तर पार तीनलाच उठल, नाही तर उठला तर पार सातला आठला उठल.
ए बाबा तीन बिनला नाही, कधी कधी तीनला उठतो. पण
हा म्हणजे मग मी आवाज दिला video काढायसाठी तर उठतोच ना, ब्लाऊजचं काही दाखवायचं असलं असं.
आपला कसा आहे कधी पण कधी पण उठतो.
हे बघ ही ना कपड्याची शिवलेली पिशवी ही ठेव एका बाजूला कुठेतरी.
तर कपड्याची पिशवी सापडली बघ,
नाही खरंच टिकतात कपड्याची पिशवी हे बघा, कधीतरी मी शिवलेली आहे ना, आता ती पसाऱ्यामध्ये सापडली मला.
जाऊ दे एक साईडला ठेव.
तर अशा पिशव्या टिकतात. पॅन्टच्या कपड्याची
पॅन्टच्या कपडा, पॅन्टच्या कपड्याची इथे ठेवतो.
आणि बघ किती वर्षाच्या बांगड्या बघ. म्हणजे पहिले मी ना बांगड्या पण भरायची, माझ्याकडे कस्टमर यायचे बांगड्या भरायला, मी बांगड्या पण भरायची पहिले. <laughs> अशा बांधून ठेवल्या.
तर काही दिवसापूर्वी बांगड्यावाली बाई पण होती वाटते,
हे बघा, हा मी बांगड्यावाली बाई बी होते, भाजीवाली बाई होते, टिकल्या बांगड्यावाली बाई होते, कपड्यावाली बाई होते. मी सगळं कामं केले, सगळंच केलंय.
सगळा चिकलाय
पण बिल्डिंग मध्ये राहायला आल्यानंतर मग गावात आणि बिल्डिंग मध्ये फरक असतो ना, मग तेव्हापासून मी बंद केला असं. आणि जेव्हा तिकडे वडघरला राहायचे ना तेव्हा कपडे, टिकल्या, बांगड्या सगळं सगळं. आणि मग बायकांची फरमाईश असायची तशा बांगड्या मी घेऊन यायचे. हे बघा हिरव्या, आता जे धूळ बसली, पण अजून माझ्याकडे थोडे शिल्लक बांगड्या आहेत. मी अशाच ज्यावेळेस माझ्याकडे कोणतरी पाहुणे येतात आणि त्यांच्या हाताला बसतात त्या साईजच्या बांगड्या, अशा घालून घालून एक ट्रे होता भरलेला मोठा, काय म्हणतात त्याला, मोठं जाळं, कॅरेट कॅरेट तसं भरलेलं होतं.
वाटून टाका कॅरेट
तर मी अशा संपून टाकल्या, आणि आता अजून एवढी पिशवीभर राहिल्या. तर ह्या पण अशा कोणी आल्याच्या नंतर त्यांच्या हाताला येतील, त्यांना आवडल्या तर मग मी भरते. असं चांगलं नाही नाही म्हणजे भरते म्हणजे पैसे नाही घेत, असंच भरते की चला बाबा संपून जाते ना, घरात ठेवून काय करायचं.
काय. तर कोण म्हणजे तर घरी कोण आला तर मम्मी त्यांना बांगड्या देते.
हा, आणि मुलींच्या बांगड्या तर एवढ्या होत्या ना शिल्लक, भरपूर बांगड्या होत्या, तर मग मी अशाच वाटून टाकल्या त्या रबर टिकल्या बांगड्या.
त्या पावते आहेत कसल्या
बँकेचे ते जाऊन लागत नाही, असं फाडून टाकायचं कधी पण, तसंच नाही टाकायचं.
कसल्या
ते पण मला सांग.
कॅमेरा पकडला एका हातामध्ये, आता एका हाताने कसा पाडणार?
मग काय झालं, एका हाताने असं चुरगळायचं, फाडायचं,
तर पटापट आता थोडस काम आवरतो, तो कचरा एका गोणी भरतो, खाली टाकून येतो आणि धूळ पण नाही येते.
मग क्लिअर केलं दाखव.
हा मस्त पुसून बिसून घेतो, मग तुम्हाला दाखवतो.
हा,
तर एक विषय तुम्हाला सांगायचा होता की मेन मुद्दा म्हणजे वरती एवढ्या छोट्याशा भागात बाथरूम पण काढलाय. तर बाथरूम दाखवायचं राहिलं तुम्हाला. बाथरूम मध्ये आता कसं आहे ते तुम्हाला दाखवतो.
तुझं लग्न झालं ना, तुझं लग्न झालं तर फॅमिलीतच ठेवायची
तर माझ्या फॅमिलीसाठी रूम काढलाय असं मम्मीचं म्हणणं आहे. आणि बाजूला
नाही, तुझे तुझं लग्न झालं का
बाजू तर बघू शकता तुम्ही,
थांब थांब कचरा बघ.
हा गडप्पा आहे. तर हे बघू शकता इथं पाणी जायला ठेवलंय. आणि हे काय लादी का काय, हा ही घासली नाही वाटते, घासायची लादी टाकली, मस्त लादी कलर.
लादी टाकली खाली, लादी
आणि जे कलरचे थेंब पडलेत खाली.
ते आता वर पाणी आणायला, म्हणजे तूच दिलाय कलर ना, तेव्हाच पडले.
तर खिडकीच्या बाजूला जे बघा, बाजूला छोटस आपलं बाथरूम काढले, म्हणजे बाय चान्स आपण त्याला इथून असं करू शकतो, एखादा दरवाजा लावू शकतो.
आणि इथून असा पाईप टाकलाय आणि तो पाईप असा खालून डायरेक्ट त्याचं पाणी खालच्या बाथरूम मध्ये सोडलंय. म्हणजे भारी आयडिया केली. हे बघा पाईप तिकडून गेलाय, आता दिसणार नाही, तो कोपरा आहे ना, त्या कोपऱ्याचं दिसतं ते रिंग लाईट ठेवलेली.
तर असा इथून जिना आहे बघा, असं सरळ यायचं चालत वरती डायरेक्ट. तर या साईडला एवढी जागा आहे.
एक काम कर ना, धूळ हे खिडकी बंद करणार नाही, वारं सुटलंय.
म्हणजे पायपांचं काय काम आहे?
तिकडे पण बघा मस्त नजारा दिसतो बघा, डोंगर बिंगर दिसते एकदम, गाड्या बिड्या चालल्यात बघा, भारी वाटते एक नंबर.
हा, छान दिसत.
ते पाईप कशाला ठेवले भांगार, अडचण उगत नसते.
म्हणलं याचा आपण पाळणा गेला असता कपडे घालून जायला, पण लांब जागा आहे, कुठे टाकायचे?
बघू आता काहीतरी करू, राहू दे सध्या.
आता सध्या तर राहू दे, नंतर बघू. अशा आडवी ठेवते मी.
हम्म.
तिकडे उभा करू, नाही उभा करायचा जागा.
कुठं थांब मी आलो. तरी जर पाणी तापत ठेवले, आता आंघोळ करायचे. पप्पा आणि निखिल इकडे झोपले. तर तुम्हाला दाखवतो बाहेर ट्रेनचा आवाज येतोय. तर ट्रेन येते बघा, तिकडनं ट्रेन चालू आहे. आणि आता आपण वरती जाऊन बघूया काम आपलं झालंय का. तर मी काढलं शर्ट, त्यामुळे मी आता स्वतःला दाखवत नाही. तर इकडे बघू शकतो तुम्ही, एकदम सामान लावून घेतलं, एकदम क्लीन केलं, लादी बिदी एकदम टाकटक केले.
हा आला शहाणा मोठा.
हा हा तर खालून बल्ब कोणतरी चालू केलाय आणि न सांगता ते पण जो असेल जो त्याने परत बंद केला, लाडा झाला दिसतोय कोणतरी.
अगं
तर असं ते काय हरकत नाही.
झालेला.
तर मस्त वाटते आता झाडू बिडू मारलं एकदम टकाटक. तर बघितले तुम्ही वरची रूम किती छान आहे आणि कशी टकाटक करून घेतली आम्ही. तर सगळं एकदम पुसून वगैरे घेतलंय. आणि आता दुपार झाले, तर मम्मी एकदम आता म्हणजे सगळं माखली होती पूर्ण धूळ वगैरे घाश्या पिशात, लय त्रास झालता तिला. तर आता आंघोळ वगैरे करून एकदम फ्रेश झाली ती, आहे ना. किती धूळ होती वर?
भरपूर धूळ होती आणि आंघोळ वगैरे केली, नंतर स्वयंपाक केला. अं, आधी भात भाजी करून ठेवली होती आणि नंतर चपात्या केल्या आणि भेंडीची भाजी केली. जेवण वगैरे झाले आणि त्याच्यानंतर थोडासा आराम केलाय, कारण खरंच मला घशात खूप त्रास झाला. कारण जेव्हा रूम मध्ये पसारा आणून टाकला होता तेव्हापासून बघितलंच नव्हतं त्याला, नाही का नितीन?
हम्म.
त्याच्यामुळे खूप धूळ होती.